फक्त कामावर फोकस ठेव तोपर्यंत जोवर ध्येयाच्या शिखरावर पोचत नाहीस. सांग मनातल्या भीतीला, आता मी तुला भीत नाही. चल मग, आजपासून स्वतःवर विश्वास ठेव. तुझी स्वप्न खोटी नव्हती. तुझ्या भविष्यासाठी तू रचलेली ती एक कहाणी होती, हे एक दिवस त्यांना स्वतःहून कळेल. यासाठी आजच काम कर. आता फक्त स्वप्न, आता फक्त यश. स्वप्न मोठं ठेवायचं आहे ना, मग भीती लहान ठेव, कारण मोठं स्वप्न पाहणाऱ्यांना छोटी मनं समजत नाहीत. भविष्यात नाव कमवायचं आहे ना, मग आज हसणाऱ्यांकडे दुर्लक्ष कर, कारण हसणाऱ्यांना मेहनत दिसत नाही. लोक हसतील, अडथळे येतील, प्रचंड येतील, पण लक्षात ठेव, शिखरावर पोचायचंय तर मध्ये प्रचंड उंच रस्ता येणार, तो पार करावाच लागणार. ठेचा लागणार, कदाचित रक्तही येईल, घामही गळणार. पण जर तुझं स्वप्न मोठं आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, विजयाचं चिन्ह जर तुझ्या डोक्यात तू कोरून ठेवलेलं आहेस, तर तुला कोणतीच गोष्ट रोखू शकणार नाही. मग बाकी कशाची तुला थांबवण्याची काय हिंमत आहे? संकट, अपयश, टीका, सगळं सगळं मिळणार. अजून नसेल मिळालं तर ते मिळणारच, हे लक्षात ठेवून चाल, कारण रस्ता मोठा आहे. माणसं प्रत्येक प्रकारची मिळणार. तुला माणसांशी सल्ली करायची आहे की तुझ्या ध्येयावर पोचायचं आहे हे आधी नक्की कर. कारण लहान मूल जरी अभ्यास करताना पूर्ण लक्ष फक्त अभ्यासात दिलं ना, तर अगदी बरोबर आणि योग्य करतं सगळं. थोडं जरी लक्ष विचलित झालं ना तरी चुका घडतात, गोष्टी मागे पडतात. हे तर एक मोठं ध्येय आहे. फक्त कामावर फोकस ठेव तोपर्यंत जोवर ध्येयाच्या शिखरावर पोचत नाहीस. सांग मनातल्या भीतीला, आता मी तुला भीत नाही. चल मग, आजपासून स्वतःवर विश्वास ठेव. भीतीऐवजी स्वप्न घेऊन वावर सगळीकडे. स्वप्न फक्त यशाची बघ, प्रयत्न फक्त जिंकण्यासाठी कर. हसणाऱ्यांना उत्तर देण्यात वेळ घालू नकोस. त्यांचं हसणं तुझ्या हृदयात आग बनवून वावर. तुझी मेहनत, तुझी स्वप्न खोटी नव्हती. तुझ्या भविष्यासाठी तू रचलेली ती एक कहाणी होती, हे एक दिवस त्यांना स्वतःहून कळेल. यासाठी आजच काम कर. आता फक्त स्वप्न, आता फक्त यश. प्रत्येक दिवस फक्त एक नवं पुढचं पाऊल यशाच्या दिशेने, यशाच्या दिशेने.